नमस्कार. आज आपण एका खूप म्हणजे खूप जुन्या आणि महत्त्वाच्या कथेबद्दल बोलणार आहोत. देवी भागवत पुराण आणि मार्कंडेय पुराणातली ही कथा आहे, दुर्गा आणि महिषासुराची.
नमस्कार. हो, आणि ही फक्त एक गोष्ट नाहीये बरं का, म्हणजे यात खूप खोल अर्थ दडलेला आहे.
अगदी. मला वाटतं हा आपल्या प्रत्येकाच्या आत जो एक संघर्ष सुरू असतो ना, त्याचं प्रतिबिंब आहे. अहंकार आणि आपली आंतरिक शक्ती यांचाला संघर्ष.
बरोबर. अहंकार, अव्यवस्था आणि दुसरीकडे सुव्यवस्था, चैतन्य यांचं एक सनातन युद्धच आहे हे. आज आपण ह्याच कथेचे काही पैलू उलगडून बघूया, त्यातून काय बोध मिळतो ते पाहू.
नक्की. चला तर मग सुरुवात करूया. तर महिषासूर नावाचा एक असुर होता. खूप पराक्रमी पण तितकाच अहंकारी.
हो, त्याचा जन्मच मुळी रंभासूर आणि एका म्हशीच्या पोटी झाला होता आणि त्याच्याकडे एक विचित्र शक्ती होती. तो माणूस आणि म्हैस अशी दोन्ही रूपं घेऊ शकत होता.
अच्छा, आणि मग त्याने तपश्चर्या केली, बरोबर? ब्रह्मदेवाची.
हो, कठोर तपश्चर्या केली. त्याला अमर व्हायचं होतं. मग ब्रह्मदेव प्रसन्न झाले. त्यांनी विचारलं, काय हवंय?
त्याने अमरत्व मागितलं असणार.
हो, पण ब्रह्मदेव म्हणाले की ते शक्य नाही. मृत्यू तर अटळ आहे, अट सांगावी लागेल.
मग?
मग महिषासुराने विचार केला, देव, दानव, पुरुष कुणीच मला मारू शकणार नाही. मग त्याला वाटलं, अरे स्त्री काय आपल्याला हरवणार?
अहंकारी विचार.
अगदी. त्याने गर्वाने सांगितलं, ठीक आहे, माझा मृत्यू केवळ एका स्त्रीच्या हातूनच होऊ दे. ब्रह्मदेवानी तथास्तु म्हटलं.
आणि इथेच सगळं गणित चुकलं त्याचं.
बरोबर. त्याला वाटलं आता आपण अजिंक्य झालो. मग काय, वराने उन्मत्त होऊन त्याने तिन्ही लोकांत नुसता धुमाकूळ घातला.
देवांना हरवलं, इंद्राचं सिंहासन पण हिसकावून घेतलं, नाही का?
हो ना. स्वर्ग, पृथ्वी, पाताळ सगळीकडे स्वतःला अधिपती घोषित केलं. देव बिचारे पराभूत झाले, अपमानित होऊन निराधार भटकू लागले.
म्हणजे बघा, देव असून, त्यांच्याकडे एवढे शक्ती असून ते हतबल झाले.
हो, कारण महिषासुराचा अहंकार आणि त्याला मिळालेलं वरदान ते खूप प्रभावी ठरलं सुरुवातीला. मग शेवटी देव गेले त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे मदतीसाठी.
आणि मग काय झालं? तिथे जन्म झाला देवी दुर्गेचा.
अगदी. देवांची ती व्यथा ऐकून त्रिदेव आणि बाकीच्या देवांनी आपापलं तेज एकत्र आणलं, म्हणजे एक प्रखर ऊर्जा, आणि त्या एकत्रित तेजातून एक दिव्य रूप प्रकट झालं. तीच देवी दुर्गा, आदिशक्ती.
म्हणजे ती कुणा एका देवाची निर्मिती नव्हती.
नाही नाही, ती सर्व देवांच्या शक्तीचे एकत्रीकरण होती. हे खूप महत्वाचं आहे. शिवाने आपला त्रिशूळ दिला.
विष्णूने चक्र दिलं.
वरुणाने शंख, अग्नीने भाला, वायूने धनुष्यबाण, इंद्राने वज्र आणि आपला सिंह वाहन म्हणून दिला.
अरे वा, म्हणजे तिला सर्व देवांनी आपापली सर्वश्रेष्ठ शस्त्र आणि शक्ती दिली.
हो, कुबेराने गदा दिली, यमाने तलवार, विश्वकर्माने चिलखत, अलंकार, अशी ती सज्ज झाली. हजारो सूर्यांसारखी तेजस्वी दिसत होती.
ती बनली महिषासुरमर्दिनी, महिषासुराचा वध करणारी.
आय विलक्षण कल्पना आहे, एकत्रित शक्तीचं प्रतीक.
मग देवी सिंहासनावर बसून युद्धासाठी निघाली. तिच्या आणि सिंहाच्या गर्जनेने स्वर्गपृथ्वी हादरली म्हणतात. समुद्र खवळले, पर्वत कापले, महिषासुराची सेना तर भीतीने थरथर कापू लागली.
आणि मग प्रत्यक्ष युद्धाला सुरुवात झाली.
हो, महिषासुराने आधी आपले सेनापती पाठवले, चिक्षूर, चामर असे मोठे मोठे असुर. प्रचंड सेना होती त्यांची, पण देवीपुढे त्यांचा टिकाव लागला नाही.
देवीने कसा सामना केला?
तिच्या बाणांनी हजारो राक्षस मारले गेले. त्रिशूलाने तर तिने अक्षरशः पर्वत फोडून असुरांच्या तुकड्या उडवल्या. तिचा सिंहसुद्धा राक्षसांवर झेप घेऊन त्यांना फाडून खात होता.
भयंकर युद्ध झालं असणार ते.
खूप भयंकर. असंख्य योद्धे मारल्या गेल्यावर मग महिषासूर स्वतः युद्धभूमीवर आला.
आणि तो तर मायावी होता, रूप बदलू शकत होता.
बरोबर. तो सतत रूप बदलत होता. कधी प्रचंड म्हैस होऊन डोंगराएवढे दगड फेकायचा, कधी सिंह होऊन झेप घ्यायचा, कधी हत्ती होऊन देवीच्या सिंहाला सोंडेत पकडायचा प्रयत्न करायचा.
म्हणजे तो देवीला गोंधळात टाकायचा प्रयत्न करत होता.
हो, पण देवी शांत होती, तेजस्वी, अविचल. तिने त्याच्या प्रत्येक रूपावर, प्रत्येक हल्ल्यावर प्रतिहल्ला केला. त्याला जराही थारा दिला नाही.
आणि मग शेवट कसा झाला?
शेवटी जेव्हा महिषासूर पुन्हा आपल्या मूळ म्हशीच्या रूपात आला, तेव्हा देवीने त्याच्यावर झेप घेतली. आपल्या त्रिशूळाने त्याला जमिनीवर दाबून धरलं.
अच्छा.
आणि त्याचवेळी तो त्या म्हशीच्या शरीरातून मानवी रूपात बाहेर येण्याचा प्रयत्न करत होता. नेमका त्याच क्षणी देवीने आपल्या तलवारीने त्याचं शीड धडावेगळं केलं.
अहंकाराचा अंत झाला.
हो, तिन्ही लोकांचा कर्धनकाळ महिषासूर मारला गेला. मग देवांनी मोठा आनंदोत्सव साजरा केला, देवीची स्तुती केली.
ती प्रसिद्ध स्तुती, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
अगदी. जी देवी सर्व प्राणीमात्रांमध्ये शक्तिरूपाने आहे, तिला नमस्कार, तिला वारंवार नमस्कार. स्वर्ग पुन्हा देवांना मिळाला, विश्वात शांती पसरली.
कथा तर खूपच प्रभावी आहे, पण आता जरा याच्या अर्थाबद्दल बोलूया. म्हणजे ही कथा आपल्याला काय सांगते?
बरोबर, कारण इथे फक्त एका राक्षसाचा वध नाहीये. महिषासूर म्हणजे काय? तो कशाचं प्रतीक आहे?
मला वाटतं तो म्हणजे आपला बेलगाम अहंकार, गर्व, अव्यवस्था, आपल्या आतली पशीवृत्ती.
अगदी अचूक. आणि देवी दुर्गा, ती आहे शक्ती. म्हणजे नुसती ताकद नाही, तर ती दैवी स्त्री शक्ती आहे. किंबहुना स्त्री पुरुष भेदाच्या पलीकडची एक एकत्रित वैश्विक ऊर्जा, कॉस्मिक एनर्जी.
हे महत्वाचं आहे. म्हणजे ती फक्त स्त्री शक्ती नाही, तर सगळ्या देवांचे एकत्रित तेज आहे.
हो, तर मूळ संदेश काय? जेव्हा अहंकार म्हणजे आपला महिषासूर अनियंत्रितपणे वाढतो, तेव्हा आपल्या आतल्या चांगल्या शक्ती म्हणजे देवत्व निष्प्रभ होऊ शकतं. आपण हतबल होऊ शकतो.
बरोबर. आपण पाहिलं ना, देवसुद्धा हरले होते सुरुवातीला.
म्हणूनच आपल्या आतल्या त्या महिषावर विजय मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या आंतरिक शक्तीला जागृत करावं लागतं. मग ती आध्यात्मिक शक्ती असेल, भक्ती असेल, ज्ञान असेल, विवेक असेल.
आणि ही लढाई फक्त पुराणातली नाही ना का? आजही आपल्या प्रत्येकाच्या आत हे द्वंद्व चालूच असतं.
नक्कीच. रोज आपण आपल्या अहंकाराशी, नकारात्मक विचारांशी, आपल्या मूलभूत प्रवृत्तींशी कळत नकळत लढत असतो. ही कथा आपल्याला प्रेरणा देते की आपल्या आतली ती सकारात्मक शक्ती, ते सद्गुण जागृत कर.
तुम्ही म्हणालात की महिषासूर म्हणजे अहंकार, गर्व. त्याने स्त्री शक्तीला कमी लेखलं होतं, पण त्याचा नाश त्याच शक्तीने केला. यातून काय दिसतं?
यातून दिसतं की अहंकार आपल्याला वास्तवापासून तोडतो. आपण गोष्टींना, व्यक्तींना, अगदी स्वतःच्याच क्षमतांना कमी लेखायला लागतो. पण खरी शक्ती संतुलित असते. ती कोणाला कमी लेखत नाही. ती सगळ्यांना सामावून घेते. जशी देवी दुर्गेमध्ये सर्व देवांची शक्ती एकत्र आली होती.
आणि तिला शक्ती म्हणतात. शक्ती म्हणजे फक्त बळ नाही, तर क्रियाशील ऊर्जा, काही करण्याची क्षमता.
अगदी. पोटेन्शियल एनर्जीचं कायनेटिक एनर्जीमध्ये रूपांतर होण्याची क्षमता. जेव्हा देवांनी आपापली शक्ती एकत्र दिली, तेव्हा ती मूळ शक्ती जागृत झाली. याचा अर्थ आपल्या आतल्या महिषासुराला हरवण्यासाठी आपल्यालाही आपल्या आतल्या चांगल्या शक्तींना एकत्र आणावं लागेल.
म्हणजे बुद्धी, करुणा, धैर्य, संयम, विवेक.
या सगळ्यांना एकत्र करायचं.
हो, असं नाही की फक्त बुद्धीने किंवा फक्त भावनेने अहंकार जिंकता येईल. सगळ्यात चांगल्या पैलूंची मोठ बांधावी लागते. त्यांची एक केंद्रित शक्ती तयार करावी लागते. जसे तुम्ही म्हणालात, लेझर बीमसारखी.
छान उदाहरण आहे. आणि अजून एक गोष्ट, देवीने महिषासुराला कधी मारलं? जेव्हा तो आपल्या मूळ पशुवत रूपात म्हणजे म्हशीच्या रूपात परत आला.
बरोबर. यातून काय घ्यायचं? अहंकार आपल्याला वेगवेगळ्या रूपात फसवतो, कधी रागाच्या, कधी लोभाच्या, कधी मत्सराच्या. पण जेव्हा आपण त्याच्या मूळ स्वरूपाला ओळखतो, त्या अविवेकी मूलभूत नकारात्मक भावनेला, तेव्हाच त्याच्यावर नियंत्रण मिळवणं शक्य होतं.
म्हणजे त्याला ओळखणं हे पहिलं पाऊल आहे. अवेअरनेस. योग्य दिशेने वापरण्याची इच्छाशक्ती, विलपावर पण लागते.
आपले सद्गुण जर सुप्तावस्थेत असतील,
विखुरलेले असतील, तो अहंकार वरचढ होतो. म्हणूनच त्यांना एकत्र आणणं, जागरूक करणं हीच खरी पूजा किंवा उपासना आहे.
मग आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न. आजच्या जीवनात जिथे रोज कामाचा ताण, स्पर्धा, राग, मत्सर, असुरक्षितता असे कित्येक तरी छोटे मोठे महिषासूर आपल्याला भेटतात, तिथे आपल्या आतली दुर्गा कशी जागृत करायची? काय करायचं नेमकं?
खूप चांगला प्रश्न आहे.
एक सोपी गोष्ट करता येते, ती म्हणजे जागरूकतेचा सराव. म्हणजे काय, तर जेव्हा आपल्याला जाणवतं की आपल्या मनात राग, गर्व किंवा दुसऱ्याबद्दल वाईट विचार येतोय, थोडक्यात नकारात्मक किंवा अहंकारी भावना येतेय, तेव्हा क्षणभर थांबायचं, फक्त थांबायचं आणि ओळखायचं, अरे, हा माझा महिषासूर जागा झालाय.
तेव्हा काय करायचं? म्हणजे फक्त ओळखायचं, रिॲक्शन द्यायची नाही.
हो, ही पहिली पायरी, अवेअरनेस. आणि मग दुसरी पायरी, देवी दुर्गेचं स्मरण करायचं, तिची शस्त्र आठवायची. ती शस्त्र म्हणजे काय आहेत? ती सद्गुणांची प्रतीकं आहेत.
जसं तुम्ही म्हणालात, त्रिशूळ म्हणजे इच्छा, क्रिया, ज्ञानाचं संतुलन. चक्र म्हणजे विवेक, शंख म्हणजे चांगली वाणी, सिंह म्हणजे धैर्य, तलवार म्हणजे अज्ञान नाहीसं करणारं ज्ञान.
बरोबर. मग विचार करायचा की या नकारात्मक भावनेच्या जागी कोणता सकारात्मक गुण आणता येईल? जर राग आलाय तर विचार करा, इथे शांतता कशी आणू? किंवा विवेक काय सांगतोय? भीती वाटत असेल तर माझ्या आतलं धैर्य कुठे आहे? गर्व वाटत असेल तर इथे नम्रता कशी आणू?
म्हणजे जाणीवपूर्वक त्या नकारात्मकतेला सकारात्मकतेने रिप्लेस करण्याचा प्रयत्न करायचा.
अगदी. हे लगेच जमणार नाही, पण हा सराव महत्वाचा आहे. जाणीवपूर्वक केलेला हा सराव हळूहळू आपल्या आतली ती देवी, ती सकारात्मक शक्ती जागृत करतो.
हे खरंच खूप उपयोगी आहे. म्हणजे देवीची उपासना फक्त मूर्तीपूजा नाही, तर आपल्या आतल्या गुणांना जागृत करणं ही पण उपासनाच आहे.
हीच खरी शक्तीची उपासना आहे. जसं देवांनी आपलं तेज एकत्र केलं, तसं आपण आपले चांगले विचार, सवयी, गुण एकत्र आणून रोजच्या आयुष्यातल्या लहान मोठ्या असुरांवर मात करू शकतो.
तर दुर्गा महिषासूर मर्दिनीची कथा ही फक्त एका राक्षसाच्या वधाची गोष्ट नाहीये. ती आपल्या आतल्या संघर्षाची, अहंकारावरच्या विजयाची आणि आपल्यातल्या सुप्त देवत्वाला जागृत करण्याची एक कालातीत गाथा आहे.
ती आपल्याला सतत आठवण करून देते की सर्वात मोठी लढाई बाहेर नाही, ती आपल्या आत आहे. आणि ती जिंकण्याची शक्तीसुद्धा आपल्या आतच आहे. फक्त तिला ओळखायला हवं, जागृत करायला हवं.
जाता जाता एक विचार मनात येतोय. आपल्या प्रत्येकाकडे देवीसारखी काहीतरी खास शस्त्र नक्कीच आहेत, म्हणजे आपले विशेष गुण, आपल्या क्षमता. पण आपण रोजच्या धावपळीत आपल्या लहान सहान महिषासुरांशी लढताना ती वापरायला विसरतो का?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आत्मपरीक्षण महत्वाचं आहे. तोच या कथेचा खरा प्रसाद आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. जर या कथेतून, या चर्चेतून आपल्याला काहीतरी नवीन विचार मिळाला असेल, काही प्रेरणा मिळाली असेल, तर ती इतरांपर्यंत जरूर पोहोचवा. कदाचित त्यांच्याही आतली शक्ती जागृत व्हायला यातून मदत होईल. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन कथेतून काहीतरी नवीन शिकण्यासाठी. नमस्कार.
नमस्कार.